नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mahadbt मार्फत जर का तुमचा एखाद्या घटकासाठी नंबर लागला असेल तर त्याचे डॉक्युमेंट कसे अपलोड करावे याची माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. ही प्रोसेस तुम्ही घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. अलीकडेच या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना SMS आलेलं असून की या घटकासाठी नंबर लागलेला आहे, तर तुम्ही 10 दिवसामध्ये Documents upload करू शकता. अशा प्रकारे जर का तुम्हाला मेसेज आला असेल आणि जर का तुम्हाला कन्फ्यूज वगैरे असेल की डॉक्युमेंट कसे अपलोड करावे, त्याचप्रमाणे नंबर लागला की नाही लागला, तर याची प्रोसेससुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. म्हणजे तुम्ही ही प्रोसेस घरी बसल्यासुद्धा करू शकता. जर का तुमचा नंबर लागला की नाही लागला हे सुद्धा चेक करू शकता. त्याआधी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. सो मित्रांनो, तुम्ही सर्वप्रथम तुम्हाला लॉग इन करण्यासाठी Mahadbt या पोर्टलला यायचं आहे आणि या पोर्टल आल्यावर तुम्ही या ठिकाणी पाहताय की लॉग इन करण्याचे 3 ऑप्शन दिले आहेत. ते तुम्हाला या पहिल्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, वैयक्तिक शेतकरी. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुमच्याकडे एक जो फार्मर ID असेल तो फार्मर ID तुम्हाला काढून घ्यायचा आहे. आणि जर का तुमच्याकडे फार्मर ID नसेल तर तुम्ही या ठिकाणी एक ऑप्शन पाहत आहे, तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुमचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर टाकल्यावर त्या ठिकाणी OTP येईन, तो OTP तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्यानंतर फार्मर ID येणार आहे. फार्मर ID आल्यावर या ठिकाणी अशा प्रकारे सेम ॲटोमॅटिकली फार्मर ID या ठिकाणी फिलअप होणार आहे. त्यानंतर फार्मर IDचा OTP तुम्हाला सेंड करायचा आहे आणि OTP टाकून या ठिकाणी OTP तपासा या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्ही आपल्या पोर्टलमध्ये लॉग इन होणार आहे. आणि तरी पण जर का समजलं नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे OTP verify केला. आता आपण या ठिकाणी आपल्या पोर्टलमध्ये लॉग इन होणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला ओके ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इकडे जर का तुमचं प्रोफाईल 100% कंप्लीट नसेल तर तुम्ही तुम्हाला या ठिकाणी प्रोफाईल हे 100% कंप्लीट करून घेणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही या ठिकाणी समोरची प्रोसेस वगैरे करू शकणार. आणि जर का तुम्हाला प्रोफाईल कंप्लीट कशी करावी हे माहीत नसेल त्याचा व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर डायरेक्ट तुम्ही पाहू शकता की आपले प्रोफाईल वगैरे कसे कंप्लीट करावे. सो मित्रांनो, तुम्हाला या पोर्टलवर आल्यावर आता आपण या ठिकाणी लॉग इन झाल्यावर या ठिकाणी उजव्या साईडला बरेच ऑप्शन दिलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी चलन अपलोडचे एक ऑप्शन पाहत आहे. त्यानंतर DPR काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र अशा प्रकारे एक ऑप्शन दिलेले असून या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे Documents upload करण्यासाठी. तर या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी पुन्हा 3 ऑप्शन निर्माण झालेले आहेत Documents upload करण्यासाठी. जर का तुम्ही प्रथमच Documents upload करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला वैयक्तिक कागदपत्रे या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आणि जर का तुम्ही Documents upload केले असेल तर बिल वगैरे कसं अपलोड करावे तर तुम्हाला बिल या ऑप्शनला क्लिक करायचं आहे.
डॉक्युमेंट अपलोड केल्याची प्रोसेस आहे ते. तर तुम्हाला सर्वप्रथम डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी वैयक्तिक कागदपत्रे या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर जर का या ठिकाणी असा मेसेज येत असेल की आपण लॉग इन केलेले सदर शेतकरी ओळख क्रमांकाशी संलग्न कोणतेही अर्जकरिता कागदपत्रे अपलोड करण्यासाठी प्रलंबित नाही, अशा प्रकारे जर का तुमच्यासमोर मेसेज येत असेल तर या ठिकाणी समजून घ्यायचं आहे तुमचा डॉक्युमेंट्स अपलोडसाठी किंवा कुठल्याही घटकासाठी नंबर लागलेला नाही. जरी तुम्हाला या ठिकाणी मेसेज आला असेल तरीसुद्धा या ठिकाणी असा मेसेज येत असेल, वैयक्तिक कागदपत्रे या ऑप्शनला क्लिक करून अशा प्रकारे जर का मेसेज येत असेल तर तुम्हाला समजून घ्यायचं आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारे तुमचा नंबर लागलेला नाही, तुम्हाला अजून वाट पाहायची आहे. आणि जर का तुम्ही वैयक्तिक कागदपत्रे ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी मेसेज यायला हवा. या ठिकाणी पाहता की या ठिकाणी तीन घटकांसाठी नंबर लागलेला आहे. For example ट्रॅक्टर, power tiller, त्यानंतर पॉवर टिलर, अशा प्रकारे या ठिकाणी नंबर लागलेला असून अशी जर प्रोसेस येत असेल तर समजून घ्यायचं आहे की तुमचा या ठिकाणी नंबर लागला आहे. तर मित्रांनो, Documents Uploaded करण्यासाठी कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तुम्हाला ज्याही घटकासाठी Documents Uploaded करायचे आहे त्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही या ठिकाणी पाहता की ट्रॅक्टर, मला या ठिकाणी ट्रॅक्टरसाठी Documents Uploaded करायचे आहे तर मी ट्रॅक्टरच्या समोरच्या ऑप्शनला क्लिक करणार आहे. तुम्हाला जर का पॉवर टिलर या ऑप्शनला क्लिक करायचं, डॉक्युमेंट अपलोड करायचं असेल तर ट्रॅक्टर पॉवर टिलर या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि जर का तुम्हाला ह्या तिन्ही घटकांसाठी Documents Uploaded करायचे असेल तर तुम्हाला वन बाय वन प्रोसेस करायची आहे. तर सर्वप्रथम आपण आता ट्रॅक्टरसाठी Documents Uploaded करायचे असेल तर या समोरच्या डॉक्युमेंट अपलोड या ऑप्शनला क्लिक करूया. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्हाला वन बाय वन डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचं आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी मी पासबुक एक निवडलेला आहे. या ठिकाणी पासबुक चूज केल्यावर ब्राउझरचं या ठिकाणी ऑप्शन येणार आहे. या ठिकाणी ब्राउझर या ऑप्शनला क्लिक करून ज्याही डॉक्युमेंट्समध्ये तुमचे डॉक्युमेंट ठेवलेले आहेत, फोल्डरमध्ये डॉक्युमेंट ठेवले आहेत, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही Documents Uploaded करू शकता. आणि या ठिकाणी Documents Uploaded करण्यासाठी ट्रॅक्टरसाठी तुम्हाला सातबारा असणे आवश्यक आहे, आट असणे आवश्यक आहे, त्यानंतर Aadhaar card, passbook, test report, quotation आणि एक 100 रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र. अशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट एका PDFमध्ये अलग अलग ऑप्शनमध्ये कुठल्याही ऑप्शनमध्ये तुम्ही Documents Uploaded करू शकता. सो मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी Documents Uploaded करायचे आहेत वन बाय वन. या ठिकाणी जर का तुमचे डॉक्युमेंट चुकले असेल तर तुम्ही या ठिकाणी डिलीटचं ऑप्शन आहे, त्यानंतर पहाचंसुद्धा या ठिकाणी ऑप्शन आहे. डॉक्युमेंट्स डिलीट करून तुम्ही पुन्हासुद्धा अपलोड करू शकता. त्यानंतर डॉक्युमेंट्स तुमचे पूर्ण क्लिअर बरोबर अपलोड केल्यावर तुम्हाला जतन करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ध्यानात ठेवायचं आहे की डॉक्युमेंट फक्त हे 500 KBच्या आतमध्येच असणे आवश्यक आहे. तुम्हाला डॉक्युमेंटचे फोटो काढून किंवा स्कॅनिंग करून डॉक्युमेंट 500 KBच्या आतमध्ये 1 PDFमध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला टेस्ट रिपोर्ट बऱ्याच मोठा असून टेस्ट रिपोर्टचे पहिले 2-3 पाने, त्याचप्रमाणे आणि सिग्नेचरचे एक पान, अशा प्रकारे 3-4 पाने फक्त या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. कारण की 500 KBच्या आतमध्ये सर्व PDF download होणार नाही. तुम्हाला कोटेशनचे 3-4 पाने आणि एखादे सहीचं पेज त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड केल्यावर जतन करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जतन करा या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे सबमिटचा या ठिकाणी एक ऑप्शन येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा ओके करायचं आहे. त्यानंतर ओके केल्यावर अशा प्रकारे कागदपत्रे यशस्वीरित्या जतन केले अशा प्रकारे मेसेज यायला हवा. तर या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यावर याची प्रिंट वगैरे काही निघत नाही, नाहीतर प्रिंटची तुम्ही वाट पाहत बसाल तर डायरेक्ट हे त्यांच्या कृषीच्या ऑफिसच्या डेस्कवर जाणार आहे. तिथून ते व्हेरीफाय करून संबंधित डिपार्टमेंटमध्ये केल्यावर तुम्हाला 2 ते दिवसामध्ये या ठिकाणी मेसेज येणार आहे. त्यानंतर तुम्हाला बिल आणायचं आहे, पुन्हा तुम्हाला बिल अपलोड करायचं आहे. सेम प्रोसेस अशीच आहे बिलचे अपलोड करण्यासाठी. सो मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड केलेले असून या व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि चॅनल जर का नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओ आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.